माझा भूतांवर विश्वास नव्हता तो भेटेपर्यंत.
तो म्हणजे कोण रे?
सांगतो सांगतो. म्हणजे ह्या घरात आम्ही ना 3 वर्षापूर्वी आलो. 3 वर्षापूर्वी तुम्ही नव्हतात तर म्हणजे वेगळे 3 मित्र होते. म्हणजे आम्हाला घर घेताना एका सांगितलेलं आजूबाजूच्या लोकांनी की ही रूम आहे ना, हॉन्टेड आहे, इथं भूतं राहतात. पण माझा भूतांवर विश्वासच नव्हता ना, त्यामुळे मी कोणाला बोललो नाही काय नसतं भूत वगैरे असं, हां काय नसतं.
नाही, बरोबर आहे, भूत वगैरे काहीच काहीच.
म्हणून मी आलो, घरात आलो, मस्त दिवस गेला चांगला, रात्र पण मस्त एन्जॉयमध्ये गेली. आणि सकाळी उठून बघतो तर काय, हे ते सगळं पसारा होता, तिकडे काचा फुटल्या होत्या, सगळं खाली पडलेलं होतं. आम्ही सगळे घाबरलो. त्या मित्रांना वाटलं हे सगळं मीच केलं, माझ्यावर सगळे भडकायला लागले. 4-5 दिवस झाले, रोज सकाळी उठल्यावर हाच प्रकार चालू होता. हे कोण जे करतंय ना ह्याची शहानिशा करण्यासाठी मी एक रात्री जागा राहिलो. आणि ते हे सगळं कोण करतोय त्याला मी त्या रात्री पाहिलं. मी त्याला पाहत होतो आणि तोही मला पाहत होता. काही माहीत नाही, पण त्याला पाहता क्षणी मला तो आपलासा वाटू लागला. मी त्याच्याजवळ बोलायला गेलो, तोही माझ्याशी बोलू लागला. मग तो आणि मी एकमेकांशी बोलू लागलो. असे दिवस जात होते. माझ्या मित्रांना वाटलं की हा येडाबिडा झाला की काय, हा एकटाच कोणाशी बोलतोय. त्यांना वाटलं इथल्या भूताने मला झपटलं, म्हणून ते घर सोडून निघून गेले. पण मला काय फरक नाही पडला, कारण तो माझ्यासोबत होता आणि मी त्याच्यासोबत होतो.
तू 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 हे सर्व घाबरवायला बोलतोयस ना आम्हाला?
नाही नाही, मला त्याची सोबत त्यावेळी चांगली वाटायची आणि आताही चांगली वाटते. घाबरलं ना? घाबरलं घाबरलं.
घाबरलो घाबरलो. अरे बाबा, ह्या घरात खरंच कोण नाही ना रे?
नाही. आटपली का रे कामा?
हो, चालू आहे चालू आहे.
ए व्यवस्थित हा, चालू आहे चालू आहे, तू जाम चालू आहेस. ए इकडं.
माझे काम आटपले, मी चालतोय.
हम्म.
हो, तू नवीन आहेस म्हणून सांगतोय. काय आहे ना, ह्या घरात आहेत ना दर आठवड्याला ड्युट्या चेंज होतात कामाच्या.
बर.
म्हणजे फरशी पुसायच्या, भांडी घासायच्या, तो संडास धुवायच्या, ह्या ड्युट्या चेंज होतात.
ओके. हां, चालेल.
म्हणजे ह्या आठवड्यात तू केलास ना तर पुढच्या आठवड्यात हा दत्तू करेल.
बर.
त्याच्या तिसऱ्या आठवड्यात तू केलं तर चौथ्या आठवड्यात दत्तू करेल.
हम्म. हां,
पाचव्या आठवड्यात तू केलं तर सहाव्या आठवड्यात दत्तू करेल. सातव्या आठवड्यात तू.
मग तू कधी करणार?
<laughs> मी तुमचं झाल्यावर करेन ना.
काय?
<laughs> करेन करेन, तिसऱ्या आठवड्यात मी करेन ना.
ठीक आहे.
कर कर काम कर, मी येतो. ठीक आहे.
हो.
ऐक ना, तू घर मालकाला डिपॉझिट 15,000 आणि 5,000 ऍडव्हान्स भाडे the less ना?
हो हो, ते केव्हाच दिले मी त्याला.
हा मग ठीक आहे.
हा.
नाही म्हणजे काय आहे ना, मी सिनियर आहे ना या घरातला, तो घर मालक मला सारखा सारखा फोन करतो ना, भाडं कधी येणार, भाडं कधी येणार, म्हणून विचारलं, बाकी काय नाही.
हां, बर. चालेल चालेल, काय.
हा या या, ए लवकर ये ना.
हो हो.
मी आलो रे कचरा टाकून.
हो. कोण आहे? कोण आहे? कोण आहे? कोण आहे इकडे?
मी आहे.
हा?
काय आलं घाबरायला?
अरे कोणीतरी इकडे गेला.
अरे दत्तू गेला ना कचरा टाकायला.
नाही रे बाबा, दत्तू तर अगोदर गेला होता ना.
मग कोण गेला?
अरे सूर्या, ती आम्हाला मगाशी गोष्ट सांगितलीस ना, तसा या घरात कोण नाही ना रे?
नाही रे, मी बोलन तुला ती रचलेली गोष्ट आहे म्हणून.
हा.
काय घाबरतोस? आणि म्हणे मी भूताना घाबरत नाही.
अरे नाही, ठीक.
जा काम कर. मोठा
काय झालं रे?
घाबरला.
अरे सूर्या, मी काय म्हणतोय, तू ज्याला पाहिलंस ना त्याचं नाव काय आहे?
कुबड्या खवी.
त्याचं तुला नाव कसं माहिती? म्हणजे या घरात कोणीतरी आहे ना?
अरे भंकस करतोय. चल तुझी काम कर.
सो
काय तू बघतोस काय? जा बेडरूम आवर, म्हणजे अंथरून घाला. कर लवकर या, घाबरतोय.
ठीक.
ए, पट.
हा.
पसरलास काय? एक माणूस वाढलाय तुला माहिती आहे ना, त्याला खाली झोपायला लावतोस काय? तू खाली झोपायला सोडून
आपले नियम माहिती आहेत ना?
काय?
नवीन आहे ना तो, झोपेल खाली.
अरे हा नाही, हा झोपून दे, झोपून दे, झोप तिकडं.
मग
आईला मोठा.
कोण आहे? कोण आहे? बहुतेक भास झाला वाटतं परत. ए सूर्या, अरे सूर्या, सूर्या, ए सूर्या, अरे अरे किचन मध्ये कोणतरी आहे रे.
हा?
हा किचन मध्ये कोणतरी आहे.
अरे कोण नाही रे, भास होत असते.
अरे नाही बाबा, ग्लास पण पडला, आपोआप ग्लास पडला तिथे.
अरे तो हवेने पडला असेल, आपोआप कसा पडेल?
अरे तू ह्यानी सांगितलेल्या गोष्टीचा जास्त विचार करतोयस ना, म्हणून तू घाबरतोयस.
हा कळलं का तुला?
असं आहे का?
हा मग
हा ते राहून दे काम, तू आता झोप. हा
हे इथे नाही, खाली.
हा
आमचा नियम आहे तो, नवीन माणूस खाली झोपतो पहिला.
हा आणि हो, इथे पण आठवड्याचे नियम लागू होतात बरं का.
हा
म्हणजे एक आठवडा हा इथे झोपणार, दुसरा आठवडा तू इथे झोपणार, तिसरा आठवडा हा इथे झोपणार, चौथा आठवडा तू इथे झोपणार, पाचवा आठवडा
हा, तुझं काय?
मी झोपणार ना, मी पण इथे झोपणार ना, इथे इथे झोपणार मी पण.
इथे म्हणजे कुठे? हा, सर्वांना नियम सारखे, कळलं?
हा हा झोप मोठा.
हा,
अरे पण सूर्या ऐक ना, मी काय म्हणतोय, तो एवढा मोठा हॉल आहे, आपण सर्वजण बाहेर झोपूया ना.
एसी
एसी.
एसी आहे ना इथे. इथे कसं थंडावा मस्त झोप लागते.
हा मग
बाहेर कसं पंखा नाही झोप लागत मला. झोप झोप.
हा, झोप.
किती प्रश्न विचारतो.
नाही तर काय?
अरे सूर्या, पण खरंच या घरात कोण नाही ना?
आता झोपतोस की झोप. तू काय झोपतो, जा लाईट घाल. मोठा
सूर्या, सूर्या,
रे.
कुठे गेला?
कोण आहे? कोण आहे? कोण आहे? कोण आहे? कोण आहे? कोण आहे? कोण आहे?
काय झालं? काय झालं? ए, उठ. ए, दत्तू, लाईट लाव, दत्तू, लाईट लाव. काय झालं?
अरे कोंबड्या खवीस, कोंबड्या खवीस किचन मध्ये आहे.
हा, कुठे? हा?
त्याने ना हॉल मध्ये खूप पसारा केलाय आणि मी त्याच्या जवळ गेलो ना, त्याने माझी मान पकडली.
हा? अरे, माझे काय पकडतोय? चल, कुठे तो कुबड्या दाखव, चल. अरे चल रे, आम्ही आहोत ना, चल चल, कुठे दाखव, दाखव, चल चल तू.
मी नाही, मी नाही, नाही, नाही.
ये, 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 चल चल, अरे ये, ये, दत्तू, एक काम कर, लाईट लाव जा, मी आहे. अरे मी आहे ना, नको घाबरू. या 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 या, हे ते पण लाव. हा हा हा, ये बघ, कुठे दिसतोय पसारा? हा, नीट बघून घे, कुठे दिसतोय?
नाही.
नाही ना?
नाही.
मग आणि कुबड्या खवीस कुठे आहे तुझा?
खूप खूप किचन मध्ये होता.
किचन मध्ये आहे. या किचन मध्ये ये. हा? ए कुबड्या खवीस कुठे? हा, ए कुबड्या खवीस कुठे आहे? नाही ना मग. आणि कुठे पसारा दिसतोय इथे पण नाही ना? मग झाली तुझी शंका दूर. उगाच घाबरतो, तुझ्यासारखा माणूस घाबरला तर आमच्यासारख्याने काय करावं?
नाहीतर काय.
हा?
हा, आणि म्हणे घाबरत नाही.
चल आता झोपायला जाऊया. हा. तर तू आज नियम मोडूया, तू खाली झोप, ह्याला माझ्यावर झोपवतो.
हा. हा.
बिचारा घाबरलाय ना. आणि लाईट अशीच असू द्या, घालू नकोस.
होय.
आणि घे जा वरती झोप.
जा बरं पोळको.
हा माहिती आहे, गप झोप. आला मोठा, टेन्शन नको घेऊ. हा, मी आहे.
हे सूर्या, सूर्या,
काय झालं वरडायला?
अरे हे बघ,
हा पसारा कोणी केला?
बहुतेक दत्तूने केला असेल.
अरे दत्तू तर कामाला गेला ना सकाळीच, त्याला काय गरज आहे पसारा करायची?
मग कुबड्या खवीस?
अरे वेळ आहेस का? कुबड्या खवीस तर मी रचलेली गोष्ट आहे, तो कशाला इथे यायला मारायला?
नाही नाही, काल जसा मला रात्री स्वप्न पडलेलं ना तसाच हा इथे पसार आहे. मला वाटतं हे सर्व कुबड्या खवीसनेच केलंय.
अरे नाही रे, कुबड्या खवीस वगैरे असं कोणी नसतो, ती रचलेली गोष्ट आहे, मी किती वेळा तुला सांगू?
नाही, त्यानेच केलंय हे सर्व पसारा.
अरे तो कसा करेल? नाही, मला वाटतं दत्तूनेच मस्करी केली असेल.
नाही नाही, त्यानेच केलाय पसारा सर्व.
अरे नाही,
कुबड्या खवीसनेच केलाय. कुबड्या खवीस आहे घरात.
अरे कुबड्या खवीस वगैरे असं कोणी नाहीये.
नाही, कुबड्या खवीसनेच केलाय.
अरे नाही,
बॉल कोणी टाकला?
अरे आला असेल हवेत रे.
सूर्या,
परत आला बॉल. एसी एवढी फास्ट केली?
सूर्या, हे बघ, तिसऱ्यांदा बॉल आला. आतमध्ये कोणतरी आहे.
अरे मला वाटतंय ना दत्तू आतमध्ये असावा, तो आपली मस्करी करत असेल. ये टेन्शन नको करू. ए दत्तू, काय मस्करी करतोस? चल बाहेर ये.
दत्तू नाही, मी कोबड्या खावी.
सूर्या, ऐक ना, ऐक ना सूर्या, मला नाही राहायचं इथे, कोणीतरी आहे इकडे यार.
हा, मला पण असंच वाटतंय. अरे पण तू जाणारच कुठे?
मी माझ्या मावशीकडे जाऊन राहीन.
अरे पण तो मालक तू दिलेला ऍडव्हान्स 5,000 आणि डिपॉझिट 15,000 परत देणार नाही.
मालकाने सांग पैसे वगैरे राहून दे त्यांच्याकडेच, कारण त्या पैशापेक्षा मला माझा जीव महत्वाचा आहे सूर्या.
अरे पण तुझे कपडे वगैरे आतमध्येच आहेत.
कपडे वगैरे राहून दे सूर्या, मी येतो. आणि ऐक ना, तू आणि दत्तू दोघांची काळजी घ्या, मी येतो.
हा मालक, एक जागा खाली झाले, माणूस पाठवा.
सूर्या, अनिकेत कुठे गेला? दिसत नाही.
तो गेला मावशीच्या घरी.
कुठे? का?
घाबरला, त्याला ह्या घरात कोणतरी दिसत होतं, भास होत होता. एवढा घाबरला तो आपलं घरच सोडून गेला.
मग आता?
आता काय, मी मालकांना फोन केला होता, ते कोणतरी एक माणूस पाठवत आहेत. आलं, या या,
सूर्या.
मी तुम्ही?
अच्छा, मी पेईंग गेस्ट. अहो, वाघमारे साहेबांनी पाठवले मला.
अच्छा, म्हणजे आमचे रूम मालक त्यांनी पाठवले.
हो.
म्हणजे तुम्ही इथे राहायला आलात.
होय, राहायला चालू आहे.
पण त्याआधी तुम्ही आमच्या मालकांना ऍडव्हान्स भाडं आणि डिपॉझिटचे 15,000 पाठवलेत ना?
हो हो, आधीच पे केलेत मी सर्व त्यांना.
हा मग ठीक आहे. दत्तू, आपली रूम दाखव, त्यांची बॅग घे.
हा. हा.
हा जा.
या.
हो. अजून एक बकरा फसला.